नमस्कार मित्रांनो, Swami motivation चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण ज्ञानेश्वरांच्या वडिलांची कथा भाग सात ऐकणार आहोत. मागील भागात विसोबांनी सिद्धोपंतांना कसा अपमान केला ते आपण ऐकलेच आहे. चला तर मग त्यापुढील गोष्ट सुरू करू. सिद्धोपंत निराश होऊन घरी जातात. त्यांच्या चेहऱ्यावरची निराशा सर्वांच्याच लक्षात येते. उमाबाईने त्यांना ब्रह्मसभेचे कुणीच धर्मपंडित भोजनास का आले नाहीत? आपण विसोबा भाऊजींकडे गेला होतात ना, ते का आले नाहीत? काय म्हणाले ते? असे एकामागोमाग अनेक प्रश्न विचारायला सुरुवात केली. मग सिद्धोपंताने विसोबासाठी काय म्हणाले, ब्रह्मसभेचा झालेला निर्णय हे सर्व सांगितले. तो निर्णय ऐकताच उमाबाईंना धक्काच बसला. आता कुठे संसाराला पुन्हा सुरुवात झाली होती, आनंदाचे दिवस सुरू झाले होते, तर पुन्हा हे नवीनच संकट उभे राहिले. खरं तर सिद्धोपंतांनाही विसोबांशी यावर चर्चा करायची होती, कारण विठ्ठलपंतांनी गुरुच्या आज्ञेने संन्यास दीक्षा घेतली होती आणि त्यांच्याच आज्ञेने आता गृहस्थाश्रम स्वीकारला होता. धर्माचे सर्व नियम एकच असताना ब्रह्मसभेचे ब्रह्मसभेने वाळीत टाकण्याचा निर्णय कसा घेतला, कोणत्या नियमाने घेतला? पण विसोबा काही ऐकायलाच तयार नव्हते. उलट त्यांनी सिद्धोपंत गावाचे प्रथम मानकरी असूनही त्यांना अपमानित केले होते. सिद्धोपंतांनी सर्व माहिती सांगितली आणि त्याने विठ्ठलपंतांकडे पाहिले. ते अगदी शांत होते. शांतपणानेच म्हणाले, काका, ब्रह्मसभेचा निर्णय आहे तो अखेरचा आहे. आपल्याला तो मान्य करावाच लागेल. त्यांच्याविरुद्ध आपल्याला जाता येणारही नाही. त्यांनी घेतलेला निर्णय मला मान्य आहे. त्यांच्या दृष्टीने मी अपराधीच आहे. खरे तर त्यांनी माझेही म्हणणे ऐकायला पाहिजे होते. माझ्यामुळे आपण सर्वांनी त्रास करून घेण्याचे काहीच कारण नाही. थोडा वेळ थांबून ते म्हणतात, मी एकटा गावाच्या बाहेर सिद्धबेटावर राहण्यास तयार आहे, कारण अपराध मी केला आहे. तेथे माझी ज्ञानसाधना तरी शांततेत होईल, नाहीतरी मी काशीला एकटा राहिलो होतोच ना. आता सिद्धबेटावर राहीन. परिस्थिती तीच, फक्त स्थळे बदलली एवढेच. एवढा वेळ अगदी शांत असलेली रुक्मिणी म्हणाली, एक तपानंतर स्वामीजींच्या आशीर्वादाने आपले पुनर्मिलन झाले आहे. ते वियोगासाठी नाही. मीही आपल्यासोबतच येणार. द्रौपदी, सीता, तारामती, दमयंती यांचा आदर्श माझ्यासमोर आहे. मी सुद्धा भारतीय स्त्री आहे. त्या परंपरांचे मी पालन करणार आहे. यापुढे कितीही संकटे, दुःख माझ्या जीवनात आली तरी आपल्या सावलीत मी ती सर्व आनंदाने सहन करेन.
पण आपला वियोग मी कधीही सहन करणार नाही. अखेर विठ्ठलपंतांना रुक्मिणीच्या म्हणण्याला होकार द्यावाच लागला. अखेरीस दोघांनीही सिद्धबेटावर राहण्याचे ठरवले. दुसऱ्याच दिवशी दोघे सिद्धबेटावर राहण्यास आले. सिद्धोपंतांनी गडी माणसांकरवी पर्णकुटी उभारून दिली. आसपासचा परिसरही स्वच्छ केला. सिद्धबेटावरचा निसर्गरम्य परिसर पाहून रुक्मिणी आनंदित झाली. तशी ती तिथे यापूर्वी अनेक वेळा आपल्या मैत्रिणींबरोबर आलेली होती, पण त्यावेळचे येणे आणि आताचे येणे यात खूपच फरक होता. विठ्ठलपंतांना आळंदीत जाण्यास बंदी होती. ते शेजारच्या गावात पाच घरी माधुकरी मागून कोरांना आणत होते. यावर भोजन होत होते. कावेरी आणि तिचा पती केशव आले. त्याने गोठा बांधला आणि आपल्या घरची एक गायही दिली. पर्णकुटीत का होईना पण रुक्मिणीचा संसार सुखाने सुरू झाला. परंतु कर्मधर्मपंडितांना म्हणजे विसोबा चाटेंना या दोघांचा सुखाचा संसार पाहवत नव्हता. वाळीत टाकलेले असतानाही हा पाखंडी पूजापाठ ग्रंथवाचन कसे करतो हे त्यांना सहन होत नव्हते. हा धर्माचा घोर अपमान आहे असे त्यांना वाटत होते. याचा जाब विचारण्यासाठी ते ब्रह्मसभेच्या काही पंडितांना घेऊन सिद्धबेटावर जातात. तर मित्रांनो, पुढील भागात पहा विसोबा चाटे काय काय त्रास देतात, विठ्ठलपंत रुक्मिणी सिद्धबेट सोडून जातात का, ते ऐकण्यासाठी ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.